पुष्पा
आजोबा हे का
काय वांड्यात भेटत की नाही तुका?
वांडर त्याचे दोस्त, तकडे जाऊची हिंमत नाही त्यांची वांडराची, होय ना पुष्पा?
पुष्पा चाय घे.
तकडचे वांडर बाबू सगळे ओळखीचे आहेत त्याच्या.
काय पुरा करते ही गोडबोड.
त्याका वळखतात त्या बगल्यान कपडे भांडी बिंडी धुताना की जवळ येणार नाही ते भांडे.
पाणी पाणी बिणी भरून आला.
घरांगा कवळ ह्या करू
हो तुला रे काय?
सगळी कामं करून आलो आम्ही.
सगळा काम करू.
हो तुला रे काय सांगायला साल्या साल्या म्हणायची.
हम्म. इकडे इकडे फिरव, ही उटी दाखव त्यांना. <laughs>
ह्यो माणूस भाषेत बोलता.
भाषेत कशा बोलता मारा हे मेले. हे आमच्यात एक वर्षा भाषेत बोलतं, त्यामुळे हे सगळे भाषेत बोलतात.
बस
मी नाही वाका वाका मी नाही बोलत.
तू भाषेत बोलात नको, वांदो करून टाकशी सगळं.
<laughs> भाषेचा वाटोळा करशी, बाकी तू काय करूचस ना. लोकसत्तावाले मुलाखत घेऊ किल्ले त्याची खास, आमची बाजूकच रवली त्याची घेऊ किल्ले.
बघतात तर
पुष्पताई नाच करता माहिती अख्ख्या जगाक, हो ना? हे बघा आता कवळे घालता, हे बघा सुकत भुईमुग घालता, जशी भाताची आडवा घालतात तशी भुईमुगाची घातल्या ना ती बघा.
कशी लाईन मारलेली आहे बघ.
लाईन बघा एकदम, कोण पळवता नाही म्हणून आयडिया शीर. नमस्कार मित्रांनो, colours of Konkan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण चाललो भुईमुग बघितलं असेल, भुईमुग घातलेलो होतो नानांच्या नानांच्या तकडे, नानांचा घरात आहे. तर आजपासून भुईमुग कुपळूक सुरुवात केला. तीन चार तीनच कोपरे आहेत आणि नानांनी कुपळूक सुरुवातसुद्धा केल्याने असतात. तीळ वगैरे काढून झालो, दोन दिवसात पुरं केलं आणि आत्ता भुईमुग काढूक चाललो. तर बाकीची मागसून येतात, मी चाललोय पुढे. तर मित्रांनो, भुईमुग घालतानाचा व्हिडिओ नाही केलेला यावर्षी, गडबड होती कारण पावसाची गडबड असतात, त्यामुळे कॅमेरे वगैरे सांभाळता येत नाही. विनू असलो की कसा, विनू आता मुंबई का, विनू असलो की काय टेन्शन नसता, माका कॅमेरे विमेरे सांभाळायचा लागत नाही, तो असता कारण, त्यामुळे पावसात व्हिडिओ नाही केला भुईमुग घालतानाचो. तर आत्ता भुईमुग काढताना बघूया, कुपळतो आम्ही.
वांढरांनी ठेवलेली नाही हा, बरंचसं खाल्यानी हा, कारण वांढरांनी हैराणच केल्यानी हा जकडे तकडे. आमका एकट्याकच नाही तर बऱ्याचशा कोकणातल्या शेतकरी आहेत त्यांका वांढर नुकसान खूप करतात, तर त्यांच्या पुढे काय इलाज आपलो चालणार नाही, त्यामुळे बोलान काय फायदो नाही. कुपळत नाही हा,
का मा मरच्या बोडून पाची आळी होत.
कुपळत नाही.
या लवकर घेऊन या, बघूया होता काय होतो पाहून कपरू. आठवणी हाणून सांगलेले मी.
पण पण तुम्ही पायपाचा सांगलाच कायचो खयचो लागत तर तो कळाक नको.
ह्योच पाईप म्हणून तुका सांगले काळू पाईप
ह्यो काळो एकचो एकचो की दीडचो ह्यो
हे एकटो ना,
एक तो राजाच्या पंपात एक तो रस्ता.
एकटो आहे, एकटो.
काय राप्यार एक तर इलस तीन वाजता
चला चला चला.
चल चल बाय, लांब पाय टाकू ते लांब
नाही तर काय
कोयती आणि तुटलो नाही भिजला.
लांब पाय काय शेंग खाऊ पाहिजे ना.
तो झाड निश्चय करा आणि कुपता.
तरी तुटता काय का.
ती सुटलेली गावतली.
कॅमेरा घेऊन काय
गो कोयती दी
तुका
कोयती दी.
ह्या एवढा जरी गावला म्हणून जमला या, नाही तर पीडा होती हिममारण झाला.
झालं
जून झालो काय एका शेंगे खाऊ कोय तो पण हेता ए थर थर
झालं.
केली होती.
केळडी हो.
हो मग काय होत तुमका माहिती आहे, आयुष्यात आता लक्षात ठेवा, आपलं भैमुग घालण्याच्या भानगडी पडत नको.
वांडर नेता
हो भुईमुगाचे नाच पुरे आले.
काय चिबूड दिले, चिबूड खाऊन दे ते तरी मला काय करतात हा मग
तो शेवटचा होतो तो त्यांका खावचो होतो, शेवटचो होतो त्यांका खावचो होतो. खावा तुम्ही खावा, वाटलं तरी काय खाणार.
ती नाही.
होच शेंगे बरे त्यांका तरी खाऊ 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 काय. पुष्पाक उभ्या करू जाता आता बुजगाव ना म्हणून.
पुष्पा घेऊन जाते वय.
हो
कशा म्हणता
का काय मग कसा काय चालला?
तरी बघा सगळी भुईमुग कुपळतात, दमलीत, भिजून काढूच लागतं बघा पाईप लावून.
बादली अगडे टप ठेवाय मध्ये.
का बंड्या होता की ना? काही शेंगे ठेवतो की जमिनीत? काय ग वर्षा, कुपळ कुपळ.
तुझा काम कर रे.
आय म्हणायचं नाही संध्याकाळ ताकद. शेंगा खाताना कशा पुरडून खाणार?
काम कर म्हणजे त्याचे ह्या वाढवा गयो नुसता तुमच्या घरी काढून त्या काय दम बसणार
<laughs>
काय ह्यो खायचेच नाही, ह्याका शेंगदाणे होय रोज. तुझंच नाव सांगता तू.
काय सांगणार
अकडे भिजवला, अकडे भिजून झालो मग ह्योच रवलो.
भाकरी भिजवलो एवढं कोण गवलो
तो कळशी घेऊन भिजवायचो.
होता मग गाव गाव मग ह्यो तरी होऊन दे म्हणून कोण झालेलो.
मरणाची शेंग ही बघा, हवी तेवढी शेंगा मरणाची.
बघा
जुना रे. किती दिवस झाले तुका कुपळून?
पाऊस नाही झाला
ह्यो नानांचो पुतण्यो.
झाले दोन तीन दिवस आता एकटोच कुपळतोय एकटोच का.
हा पुन्हा तर सांगशा हे कोण? हे सचिन मांजरेकर.
हा स्वतः नारिंगऱ्याचो रहिवासी आहे मी.
<laughs> नारिंगराचो रहिवासी,
हा
बाकी सगळे बाहेरचे रहिवासी होत.
हा
होय ना रे? त्यामुळे एकट्यान तू कुपळच भारी तीन कोपरे.
होय होय तसं एकदा टेक धरलं की सोडणार ना.
एकटो एकटो असलं तर टेक धरतलो, नाही तर मारा धकडे बाकीचे असले.
हा
हे बघा शेंगे चाचावून ठेवलेले आहेत, मरणाचे शेंगे होत. फक्त काव केरड्यांक आणि हे बघा वांढरांका बाजूक घेऊन शेंगे काढता. काय नाही
हे बघ हे बघ हे बघ
काय झालं हे काय?
ता बघ आता ता बघ.
अरे कल मारणाचे होते कळला.
हं
होय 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 ते बघ आता किती असते बघ ह्याचा बघ. चिबूड बिबूड सगळा नेल्यानी. होयते बघ होयते बघ होयते बघ ता बघ ता बघ ता बघ ता बघ पळता तो वांडर.
हे हे बघ वर गेला वांडर केरडा खंय गेला?
ता बघ ता बघ ता बघ पळाला ता बघ वर ता बघ ता बघ उडी मारले.
ताब ते बघा मरणाचे वांडरनी केरडी होतात अशी.
ह्यो शेती करूक नकोशी झाली या मांडरांच्या आणि केरड्यान पुढे.
मग झाले कितीशे काढला?
हे काय एवढे काढले.
आत्ताशीच काढतो.
होय ते काय काढलेले कलची सुकत घातलं.
आणि वांडर मिळत मग खंय गमतात काय
आता पळतोय.
तसं
<laughs>
घेऊन गेलो एवढं अकडे कुठून होता. हा काय हस्त दात काढून मिळे आता काय करू नको ते काय ह्या घेऊन घेऊन दे मुलाकडे.
दिसणार दिसणार कसं?
हो ह्यो म्हणा ते तू लो कोण म्हणा असं काय करता हे कॅपवाले मामा कोण आहे?
त्यांका माहिती होता अख्ख्या कॅप जगाक माहिती होत कॅपवाले मामा कोणते.
तुम्ही बरोबर चालतो त्यांना माहिती आहे.
हम्म त्यांका अजून रामायण पुढचा माहित नाही हा. दिवसभर चालू राहता आता टेपीचा बटन <laughs>
बडबडणारे मामा म्हणून सांगायचा.
बडबडणारे मामा. <laughs> हो तो बंडो कुपळता ती शेंग तशीच ठेवता.
तसाच होणार आहे लपडा ह्या दोघांनी काय
ते तुका पावसात बघ किती रुजता तो.
असतं नाही खंय खंय असणार.
उशीर लावतो नाही.
ते बाबू चाय धर. काय रे काय करता आता कुर्ले खांता मुळे मुळे. तू आता सांगशी देवा.
म्हणजे भुईमुग होऊन दे सगळ्या कामा जाग्यावर.
आता ना भुईमुग झाला खंय ना.
जाऊया सांग कधी जाऊया.
बाबल्याक घेऊन जा.
काय गो कधी जाऊया? तर मित्रांनो हे बघा चाय पिऊ का मस्तपैकी. हे आमचे बाबू मांजरेकर. हा
चहा पिण्यासाठी आलो मी. आमचे मॅडम गाडी मॅडम.
हे कोण हे कोण?
टोपीवर काय टावेल मी म्हटलं अकडे येऊ
हे भुईमुगाचे मास्तर.
पाणी खय जात पाणी जाता.
नाना भिजवतात पंप लावून भुईमुग, पाऊस नाही ते.
चाय निस्ती धंदा असतो. असं दे तसं
काय म्हणा.
हा काय नाश्ता नाही झाला.
तसं काय नाही. नाना म्हणालो प्रदीपने येऊचा म्हटलं मी आणि कशा आणते चाय.
हे कोण?
हे टोपीवाले मामा कॅप मामा
क्या मामा.
प्रदीप साहेब.
पुष्पा
आजोबा हे का
काय वांडर भेटत की नाही तुका?
वांडर त्याचे दोस्त. तकडे जावची हिंमत नाही त्यांची वांडराची, होय ना पुष्पा?
पुष्पा चाय घे.
झाला.
तकडचे वांडर बाबू सगळे ओळखीचे आहेत त्याच्या.
काय पुरा करते घे गोडभर.
त्याका वळखतात त्या बगल्यान भांडी बिंडी धुताना की जवळ येणार नाही ते काढू
काय गो कसा वाटतं भुईमुग कुपळताना, बरा वाटतं की नाही?
मग कुठून हाता रात्री झोप चांगली येणार.
दोन दिवस दिली चांगली झोप.
तू
हो
तीळ कापून कापून वनिया रावान रावान.
हैराण झालं कशी.
होय तर
तू तर लय पोटी फुटलं ना माझ्या जरा कटरा घेऊन तकडे गेलो. हे मोठं अंग चोर बनाव तुझ्या अंगात.
कालच कापला असतो संध्याकाळी वायसो, मी एक कोपरो कापलंय त्याच्या.
हं.
तर मित्रांनो आता आवाज होतील आणि मरता भुईमुग आता हे बंड्या काढ काढ, ह्याचा मारण झाला. आज खेळाक जायचो होतो.
ये बाबू.
हे वर्षांनी पप्पांनी जोर केला नाही भुईमुग कुपळूचा, ऐकत नाही ती, ठेवणार नाही आज पिळवटावून टाकती.
हो जरा
<laughs>
तुझ्यासारखं नाही.
हो घ्या शेंग्या म्हणा,
नको काय बोला. नाही तर काय,
ह्या होत्याला आता सुखात ना
खाल्यासारख्या वाटतात ना शेंग्या.
मी खातच नाही.
तू खात नाही मग जाऊ दे.
ह्या बांधा व्हाय होता फडकू
उद्या सकाळी
कुपळ कुपळ खेळाक जाता थंय.
जाऊया नंतर कर.
वायच रवलो रे, वायच कोपळा तो.
येतो येतो तो सर टीम पाडा इल.
ते माझी पण टोप सांगताय.
तुझी बॅट.
उद्या चला.
होय
चला म्हणता.
जा जा.
जाऊ दे जाऊ दे जा.
ह्या बा याच्यात पाणी, ह्या हात धुवा.
बाबा जा निसा जा जा.
वाढत नाही.
अगो होय, पोरांचं खेळच असतं ते अडवून नाही.
सगळे पाणी खाया.
तेंका जाऊ सांगा, तुमका नाही. हा काढा.
पोरगी ते
तू घाल गो बाय. इव पुष्पा सुकत घालता, पुष्पाताई सुकत घालते.
काही लाईन मारल्या ना पुष्पान, लाईन भारी मारल्या ना.
मग लाईन ऐकत नाही, चुक कोण नेणार ना आडवावरचा.
आडवा मोजून ठेवू गई.
हा ते मोजून ठेवा, झाली पुई.
हा मोजून ठेव पुष्पा. आणि लाईनीत एका पाठोपाठच ते पाठी पुढे कवळी नको ठेवू.
अरे घालूचा बरोबर नाही घालणार.
ह्या हां
बरोबर घालतला रे.
तू मेला व्हायचा ठेवून घे जरा काय कवळे कवळे बाहेर काढून
काढलंय मी सगळे कवळे आणलंय सगळे बरेचसे बाय.
आता आटपतीला काम, आता काळोख पडत दिलो.
एका जागेवर टाकून ठेवले ना.
हम्म.
मरणा गेलो.
तो रोजच येता.
कधी येत नाही म्हणना
माझं मला काम भारी असतं, बघलं नाही.
काम कमी नको ते छाटणी असतल्यो आणि घराकडे बाजार करायचं. आपण जितकं करू वया मग दुसऱ्या बोलल्याचा उपयोग आहे.
हम्म. काम करता हो का ह्या सुद्धा कामच आता.
हम्म मासा झाला
तू आणि का
त्या सुद्धा काम हा.
तुझ्या नानांसारख्या सांगतो.
हो सपतोय आता त्याका तेवढा जमा होईत रे.
हेंका रे काय सांगा,
तेवढे दम बसा गोया.
कोयती थंय आणि कोयते वा व्यवस्थित.
कोयती का रान कापू कोणी आणलेले की कोयता होय त्या कोयत्यान काय सांगतले कोयता होया
आम्ही खना तुट्टा मध्ये मध्ये
हो येतच
त्याका.
घेतो.
शेंगो वरचे शेंगो येत.
त्याका चांगलो असो भिजलेलो असलो तर नाही तर काय खरा नाही. इथं सर
काय नाही करूचा आता. आग घालूची आहे.
आग.
घरान काय मग तुझ्या अर्थ
पाणी पाणी बिणी भरून आला.
घरांका कवळ ह्या करू गयो.
नाही.
हो तुला रे काय,
<laughs> सगळा काम को.
सगळी कामं करून आलो आम्ही.
हो तुला रे काय सांगायला साल्या साल्या म्हणायची.
हम्म. इकडे इकडे फिरव, ही उटी दाखव त्यांना. <laughs>
ह्यो माणूस भाषेत बोलता.
भाषेत कशा बोलता मारा हे मेले. हे आमच्यात एक वर्षा भाषेत बोलतं, त्यामुळे हे सगळे भाषेत बोलतात.
बस <laughs>
मी नाही माका माका मी नाही बोलत.
तू भाषेत बोलात नको वांदो करून टाकते सगळं.
<laughs> भाषेचा वाटोळा करशी, बाकी तू काय करूचस ना. हे आमच्या पुष्पाताई आहेत. हा मग अरे तिचा नाच बघितलंस की नाही तू?
हम्म, नाही पुष्पाताई डेकोरेटर.
राष्ट्रीय पक्षी म्हणून विचारलं कावळं म्हणून सांगितलं.
का?
पट किती काय होय पुष्पा.
लोकसत्तावाले मुलाखत घेऊ किल्ले त्याची खास, आमची बाजूकच रवली त्याची घेऊ किल्ले.
मुलाखत जाऊ दे, माका सांग.
बीबीसी चॅनल वाले, बीबीसी
अरे बोला दे रे ते हा.
काले
चॅनल वाले होचे त्याच्यात चांगले कमेंट टाकलेली आहे.
कधी यायचे? ह्याचो लक्ष भारी आहे, माझं खंय तो बघलंय पण नाही.
हम्म, तुझं लक्ष हा
येऊ दे येऊ दे, तेव्हा तरी बोल पुष्पा आता.
हा
हो माझा मारा नाही तुला,
हम्म
काय बोलायचं काय
माका नाही जमत.
बघतात तर
पुष्पाताई नाच करता माहिती अख्ख्या जगाक हो ना. ही बघा आता कवळे घालता, हे बघा सुकत भुईमुग घालता, जशी भाताची आडवा घालतात तशी भुईमुगाची घातल्या ना ती बघा.
कशी लाईन मारली ती बघ.
लाईन बघा एकदम, कोण पळवता नाही म्हणून आयडिया शीर. हम्म तशी लेवल करून चल बरोबर आहे. अजून घाल अकडे घालूचो मॉप इतकत मेरे कान.
हे टाकलं कशा
हां घेतोय.
ए होता घेऊन बाहेर चल.
परवा सकाळी तुमचं होतो पुरं हो गयो.
हा आता इथे काम केलं तर होत.
आता काय सकाळी कोण सकाळी आणि मी ती शाळेत जाते.
आता कसं, आता एका लाईन गावली, सुरुवात झाली.
लाईनमन मी असताना यांका टेन्शन नाही. हा
तुमच्याकडे पाहिलं असेल
तर मित्रांनो बघा अर्धो कोपरो झालो, अर्धो अजून बाकी आमचो, अर्धो बरचसो बाकी आहे अजून.
झालो असतो.
ते चल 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 चल
तकडे दोन कोपरे आहेत ते बघा, तो एक आणि त्याच्या पुढे एक. काय दिलंय मी
नेऊन दी घाल जा, घालूक लाग ना, काय केलं ना घालूक लाग.
वर्षा घालायला घे. आत्ता मी चाललो घराक. ह्याच्या ह्याचा याने पोटी फुटला या सुकत घालून.
आम्ही
आडवा किती घातलं का मोजलं काय?
नाही मोद
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ होत नऊ नऊ होत नऊ. आणि इकडे नानांचो पुतणे आणि काढतात भुईमुग, त्यांचो तीन कोपरे आणि आमचो तीन कोपरे. हे मांजरेकर
काल तोडले तो
घेऊन यायचो घराक.
काढला ना
अगो ह्यो घराक घेऊन जावा काढू, पण तू सुकत घालूक नाही ना पुन्हा.
तो घालू घराकडे घालूच नाही का वस्तू
नाही काय हय जेवण काढतोय म्हणता ना.
हम्म हयच काढ बरा, थंय नको आणि.
कोंबडी खायची ना, खाऊन टाकतो कोंबडी ठेवीत नाही.
<laughs> चला मग नमस्ते.
चला नमस्ते.
हा
हम्म, नमस्ते. ते ठेवा, आभारी आहोत.
होय तर माझ्या कपार बोजा चढवलं नाही बघा.
तर चला मित्रांनो, आता हे थांबाया. आता ढोरांका गुळा घेऊन जायचा घराक आणि आजचा व्हिडिओ थांबूया, तोपर्यंत बाय बाय. किंवा सकला नकला पुढे गेली दोघा जण. काय चालतास माझ्या आधी, चला रापत चालशे, रिकामी चालतास तरी आपली चालली.
हो. बाहेर टाकू नको म्हणजे झालं.
काय आला?
बाहेर टाकू नको.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपलं दररोज आता आता दोन दिवस भुईमुगाचे व्हिडिओ येणार आहोत. <laughs> भुईमुग काढता होते. ह्या बघा जंगल मरणाचा वाढला, त्यामुळे ह्याच्यातनं चलाचं म्हणजे डेंजर काम.
वांगे टाकू पाला सकाळी नेऊ बाहेर.
तर आता शे शेंगे काढूचा काम हा. हे शेंगे आणलात ग, आधी पहिले धुवून आधी उकडत घाला चार.
ना
हा मान गेली. तर चला मित्रांनो, इथे थांबे आपल्या, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. कारण वाळात ना जाऊचं, त्यामुळे बोलता येणार नाही. अरे हे बघा, पानवाले मुंबईतून गावाला आले.
मग बघा इथे परत दिलाय.
अरे कोणतरी तुका कमेंट केलेलं माहिती आहे की बा तुमचा तो पानवालो तो त्याका ट्रेनमध्ये आज चढाकच दिलेली ना.
का असली? अरे होय, मी ट्रेन मध्ये चढकत दिली ना, काय करणार आता खेळाक.
<laughs> मग आता काय चाललं, खेळाक जातं मग?
हम्म वाय तसंच जरा ते
हां हां असंच जर इलं कशाक आता मुंबईतून
डिजिटल कितले
ए श्रावण वर्षा.
त्या पोराक नेऊ गेलो तू चल.
हा पेपर चालू होत ना.
पेपर चालू हो. वाळात ना जायचं म्हणजे काम कठीण आहे बघा, डेंजर डेंजर काम. चलो चलो.
टाकीचा पाणी या.
अरे तू चल.
<laughs>
काय?